पुरवठा विभागाचा गलथान कारभाराचा नमुना चव्हाट्यावर आलाय. नाशिक शहर धान्य वितरण कार्यालयातील तत्कालीन कर्मचारी घारे आणि लिपिक शेख यांनी केरोसीन परवाना वापराची नोंद करताना गैरव्यवहार केल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी रवींद्र हिरोडकर यांनी तक्रार करून प्रकरण उजेडात आणलं होतं. अप्पर जिल्हाधिकारी पुरवठा विभाग यांनी पारित केलेल्या आदेशाप्रमाणे नोंद न घेता ज्या व्यक्तींची नावे आदेश होता त्या व्यक्तींच्या नावे परवान्याची नोंद करण्यात आली होती. रवींद्र हिरोडकर यांनी सतत पाठपुरावा केल्यानंतर चौकशीत अव्वल कारकून आणि निवृत्त असलेले घारे तसेच लिपिक शेख यांनी गैरव्यवहार केल्याचं स्पष्ट होतं. मात्र या प्रकरणी सविस्तर गुन्हा दाखल होणं महत्त्वाचं असताना याबाबत पुरवठा विभाग वेळकाढू धोरण स्वीकारत असल्याचं मत रवींद्र हिरोडकर यांनी केला.
केरोसीन वारस नोंद प्रकरणात माननीय अप्पर जिल्हाधिकारी नाशिक यांच्या आदेशाचा अवमान करून कार्यालय अभिलेखावर ज्या कर्मचाऱ्यांनी नोंद घेतली होती त्या कर्मचाऱ्यांविरुद्ध शिस्तभंग कारवाईचा प्रस्ताव माननीय धान्य वितरण अधिकारी यांनी जिल्हा पुरवठा कार्यालयाकडे सादर केलेला आहे. असं असताना जर गुन्हा घडल्याची जर नोंद पुष्टी झालेली आहे तर पुरवठा विभागाने अद्याप पावेतो पोली पोलीस संबंधित पोलीस स्टेशनला या प्रकरणाची तक्रार का दाखल केलेली नाही? त्यामुळे पुरवठा विभागाला न नम्र विनंती आहे की त्यांनी या प्रकरणात संबंधित पोलीस स्टेशनला केरोसीन वारस नोंद प्रकरणात जी चुकीची नोंद घे घेतलेली आहे, ज्या संबंधितांनी हे कृत कृती केली आहे त्यांच्या विरुद्ध त्वरित तक्रार दाखल करावी व या प्रकरणात न्याय मिळावा अशी माफक अपेक्षा आहे. जर पुरवठा विभागाने या प्रकरणात येत्या पंधरा ते वीस दिवसात तक्रार दा दाखल केली नाही तर मी तक्रारदार म्हणून स्वतः संबंधित पोलीस स्टेशनला हजर राहून या संबंधाची तक्रार देणार आहे. तशा स्वरूपाचं पत्र मी गेल्या गेल्या दोन दिवसापूर्वीच माननीय जिल्हा पुरवठा कार्यालयाकडे तक्रार दाखल करण्याची मागणी केलेली आहे. त्यामुळे जिल्हा पुरवठा विभागाला नम्र विनंती आहे की या प्रकरणामध्ये त्यांनी त्वरित कारवाई करावी ही विनंती.
विद्यमान पुरवठा अधिकारी गणेश जाधव यांनी संबंधित कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाचा ठपका ठेवला असला तरी अद्याप कारवाई झाली नाहीये. तसेच ज्या व्यक्तींची केरोसीन परवान्यांवर नोंद घेण्यात आली तो इसम केंद्रीय शासकीय सेवेतील आहे, त्याचीही चौकशी अद्याप झालेली नाही असा हिरोडकर यांचा दावा आहे. आपल्या जीवाला संबंधितांकडून धोका असल्याची भीती त्यांनी व्यक्त केली आहे. Disha news bureau, Nashik.